नमस्कार, मराठी क्लासिक knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर हा जो सोफी स्कार्फ आहे तो कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. हा एक स्कार्फचा खूप सुंदर असा प्रकार आहे. हा स्कार्फ मध्ये कुठेही जोड नाहीये, अखंड असा हा विणला जातो. सुरुवात केल्यानंतर टाके वाढत जातात, एका मध्य पॉइंटला येऊन टाके वाढायचे थांबतात आणि तिथून पुढे पुन्हा टाके कमी कमी होत जातात. तर याप्रमाणे हा स्कार्फ विणलेला आहे. एक बाजू स्कार्फची याप्रमाणे दिसते आणि एक बाजू अगदी प्लेन सरळ स्ट्रेट आहे. विणायला एकदम सोपा प्रकार आहे हा, अतिशय कमी वेळात होतो. युरोपियन प्रकार आहे स्कार्फचा. याची जी रुंदी असते ती अतिशय कमी असते. फक्त गळ्याभोवती ज्याप्रमाणे आपण गळ्याला गरम राहावं म्हणून पट्टी वगैरे बांधतो त्याप्रमाणे, किंवा हा गळ्याभोवती असा गोल गोल घालायचा स्कार्फ आहे. हा स्कार्फ खूप डिझायनर कपड्यांवर वगैरे खूप छान दिसतो. याचा लुक खूप एलिगंट असतो, एकदम असा कम्फर्टेबल गळ्याला वाटतो. लाईट वेट असतो हा स्कार्फ. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल. अतिशय कमी वेळात हा होतो. कोणत्याही आउटफिटवर वापरू शकता. थोडासा हा डिझायनर आणि फॅशनेबल प्रकार आहे स्कार्फचा. हा स्कार्फ विणण्यासाठी सर्वसाधारणपणे 35 ते 40 ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी या 10 नंबरच्या म्हणजेच 3.25 mmच्या सुया आहेत आणि 3 प्लायचा बारीक धागा आहे. सुईवर 6 टाके घातलेले आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. पहिले 3 टाके सुलट विणायचे, त्यानंतर धागा आत घ्यायचा आणि 3 टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. पहिले 3 टाके सुलट विणायचे, धागा आत घ्यायचा, शेवटचे 3 टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे. हीच ओळ 1 इंच इतकं होईपर्यंत विणायची आहे. हे 1 इंच इतकं झालेलं आहे. इथे एक मार्कर लावायचं आहे. यानंतर 2 टाके पहिले सुलट विणायचे, त्यानंतर एकाचे 2 करायचे. या टाक्यातून एकदा पुढून एकदा विणायचं आणि त्याच टाक्यातून पाठीमागून एकदा विणायचं की एकाचे 2 होतात. त्यानंतर पुन्हा आत धागा घ्यायचा, शेवटचे 3 टाके मात्र आहे त्याप्रमाणे उचलायचे आहेत.
ही पहिली ओळ झाली. यानंतर एकूण 7 ओळी मात्र टाका न वाढवता विणायच्या आहेत. ही उलट बाजू आहे तर उलट बाजूला शेवटचे 3 टाके सोडून पहिले सगळे टाके हे सुलट विणायचे. इथे 4 टाके येतील कारण पहिल्या ओळीला आपण एक टाका वाढवलेला आहे. शेवटचे 3 टाके तेवढे उचलायचे. याप्रमाणे हा पॅटर्न आता चालू ठेवायचा आहे. पहिल्या ओळीला शेवटचे 3 टाके उरेपर्यंत सगळे सुलट विणायचे. शेवटचे 3 टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. ही सुलट बाजू म्हणता येईल मार्कर लावलेली, आणि उलट बाजूची ओळ मात्र तशीच असणार आहे. शेवटचे 3 टाके उरेपर्यंत सगळे सुलट, शेवटचे 3 उचलून घ्यायचे. याप्रमाणे हा पॅटर्न चालू ठेवायचा आहे. प्रत्येक 8 ओळींमध्ये पहिल्या ओळीला टाका वाढेल आणि त्यानंतर 7 ओळी आहेत अशा विणायच्या आहेत. तर ह्या 4 ओळी झालेल्या आहेत, आणखीन 4 ओळी विणूया आपण, म्हणजे एकूण 8 ओळी होतील. तर या 8 ओळी विणून झाल्या आपल्या. आता पुन्हा पहिल्या ओळीला एक टाका वाढवायचा. मार्करच्या बाजूला पहिल्यांदा 2 टाके सुलट विणले की तिसऱ्या टाक्याला टाका वाढवायचा, एकाचे 2 करायचे. एक टाका पुढून विणला, त्याच टाक्यातून एक टाका पाठीमागून विणला. त्यानंतर एक सुलट येईल, शेवटचे 3 न विणता पुन्हा उचलून घ्यायचे. म्हणजे ही 8 ओळीतली पहिली ओळ झाली. पुन्हा 7 ओळी आहेत अशा विणायच्या टाके न वाढवता. या 8 ओळींमध्ये पहिल्या ओळीला एक एक टाका वाढत जाईल, नंतरच्या 7 ओळी आहेत अशा टाके न वाढवता विणायच्या आहेत. याप्रमाणे टाके वाढवत जायचं आहे आणि एकूण 5 वेळा टाके वाढवायचे आहेत. म्हणजेच 8 ओळींचा एक पॅटर्न, याप्रमाणे एकूण 5 पॅटर्न विणावे लागतील. पहिला पॅटर्न विणून झालेला आहे. दुसऱ्या पॅटर्नच्या आपण आत्ता 2 ओळी विणल्या. हा जो पॅटर्न आहे हा आता दुसरा चाललेला आहे, तर हा दुसरा पूर्ण करून आणखीन 3 पॅटर्न म्हणजे एकूण 5 पॅटर्न होतील, तर ते विणून घेऊया. 8 ओळींचे 5 पॅटर्न घालून झालेले आहेत. आता हेच कंटिन्यू करायचं आहे. म्हणजेच पहिल्या ओळीला हे 2 टाके झाल्यानंतर तिसऱ्या टाक्याचे एकाचे 2 करायचे आणि ही ओळ झाल्यानंतर त्याच्या पाठीमागे 7 ओळी या टाके न वाढवता विणायच्या आहेत. हाच 8 ओळींचा पॅटर्न आतापर्यंत आपण जो विणलेला आहे तो कंटिन्यू करायचा आहे आणि जिथून टाके घातलेले आहेत तिथपासून 10 इंच इतकं होईपर्यंत विणायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. 8 ओळींमध्ये फक्त पहिल्या ओळीला एक एक टाका वाढत जाईल. हे पहा, याप्रमाणे हे आपलं विणकाम चाललेलं आहे. विणकाम चालू असताना तुमच्या लक्षात येईल की या बाजूची जी ही बाजू आहे जिथे मार्कर लावलेला असणार आहे ती बाजू अशी तिरपी किंवा अशी स्लांटिंग असणार आहे.
आणि ही जी बाजू आहे ती एकदम सरळ किंवा स्ट्रेट असणार आहे. तर प्रत्येक 8 ओळी झाल्यानंतर हा मार्कर असा पुढे पुढे अडकवत जायचा आहे, म्हणजे मग किती ओळी होतात हे मोजणं सोपं जाईल. ही एक टीप आहे. असंच आपण कंटिन्यू करूया. 10 इंच इतकं झालं की थांबायचं. हे 10 इंच इतकं विणून झालेलं आहे, हे बघा. तसेच हे 3 इंच इतकं आहे. आता हा पॅटर्न बंद करायचा आहे. ही जी लोकर आहे ती खूप थिन किंवा बारीक आहे, त्यामुळे हे 3 इंच इतकंच झालेलं आहे. पण जर तुमची जाड लोकर असेल तर कदाचित त्याच्यापेक्षा ही रुंदी जास्त असू शकते. जर तुमच्या स्कार्फची रुंदी जर या स्टेजला 4 इंच इतकी वगैरे झालेली असेल तर तिथेच थांबायचं आहे. मग आहे असं नुसतं विणत राहायचं, टाके वाढवायचे नाहीये. 20 ओळीमध्ये पहिल्या ओळीला जे आपण आता इथून पुढे टाके वाढवणार आहोत ते आता इथून पुढे जर 4 इंच इतकी रुंदी असेल तर वाढवायचे नाहीत, त्याच्यापेक्षा कमी असेल तरच वाढवायचे आहेत पहिल्या ओळीला, आणि त्यानंतर 19 ओळी आहे अशा विणायच्या आहेत. ही जी रुंदी आहे ती जास्तीत जास्त 4 इंच इतकीच मॅक्झिमम असते, एखादा अर्धा इंच वगैरे इकडे तिकडे चालू शकते, यासाठी हे सांगितलेलं आहे. आता हे किती विणायचं तर हे 10 इंच आहे, एकूण खालपासून 20 इंच इतकं होईपर्यंत आता इथून पुढचं विणकाम हे करायचं आहे. पुन्हा एकदा मी सांगते, जर आपल्या सुयांचं आणि लोकरीचं माप वेगळं असेल आणि ही जी रुंदी आहे ती जर 4 इंच इतकी असेल तर टाके वाढवायचे नाहीयेत, आहे अशा साध्या ओळी विणायच्या आहेत. जर 4 इंचापेक्षा कमी असेल तर पहिल्या ओळीला इथे तिसऱ्या टाक्याचे आपण आत्ता ज्याप्रमाणे करत होतो त्याप्रमाणे एकाचे 2 करायचे, त्यानंतर 19 ओळी विणायच्या आणि हाच पॅटर्न पुढे चालू ठेवायचा आहे. आणि टाके जिथे घातलेले आहेत तिथपासून एकूण हे 20 इंच इतकं होईपर्यंत विणायचं आहे, म्हणजे आणखीन 10 इंच याचप्रमाणे विणायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. एकूण आता हे विणकाम 20 इंच इतकं झालं की थांबायचं. हे पहा, स्कार्फच्या बरोबर मध्यापर्यंत आता आलेलो आहोत. साधारणपणे 19.5 इंच इतकं झालेलं आहे. यामध्ये पहिला इंच झाल्यानंतर प्रत्येक 8व्या ओळीला आपण एक एक टाका वाढवलेला आहे. याप्रमाणे 5 वेळा टाके वाढवले, त्यानंतर प्रत्येक 20व्या ओळीला टाका एक एक वाढवला. 20व्या ओळीला टाका वाढवल्यानंतर 10 इंच विणलेला आहे. शेवटचा 20व्या ओळीला टाका वाढवल्यानंतर ह्या 34 ओळी विणलेल्या आहे. प्रत्येकाचं वेगळं माप हे असू शकतं, याचं कारण लोकरीचा आणि सुयांचा साईज सर्वसाधारणपणे टोकापासून इथपर्यंत हे कमीत कमी 19 ते 20 इंच इतकं झालं पाहिजे. हे टाके 26 आहेत, याची जी रुंदी आहे ती सर्वसाधारणपणे 4.5 इंच इतकी आहे. तर 20व्या ओळीनंतर आपण जे टाके वाढवत आहोत ते टाके वाढवत असताना हे 4.5 इंच झालं की थांबायचं आहे, तिथून पुढे आपण टाके वाढवायचे नाहीत एवढं लक्षात ठेवायचं. याची जी रुंदी आहे किंवा याची विड्थ आहे ती 4.5 इंच इतकी झाली की टाके वाढवायचं थांबायचं आहे. जर हे 4.5 इंच झालेलं असेल आणि 19 इंच पण झालं असेल तर तिथेच थांबायचं आहे. हे सर्वसाधारण मोजमाप आहे. मला 20व्या ओळीला शेवटी टाके वाढवल्यानंतर हे इतकं विणावं लागलं, कारण माझे 4.5 इंच अजून झाले नव्हते. तर हे प्रत्येकाचं कमी जास्त असू शकतं. कुणाचे 20 ओळीमध्ये टाके वाढवतानाच हे 4.5 इंच होईल किंवा कुणाचं होणार नाही. तर सर्वसाधारणपणे 4.5 इंच झालं की थांबायचं आहे, तिथून पुढे टाके कुठलेही वाढवायचे नाहीत. एकूण 4.5 इंच इतकी रुंदी आणि 19 इंच इतकी लांबी झाल्यानंतर पुढची ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिले 3 टाके आहे त्याप्रमाणेच विणायचे, त्यानंतर एकाचे 2 करायचे आहेत त्याप्रमाणे. पुढची ओळ आहे अशी विणायची, त्यानंतर त्याच्या पाठीमागची जी ओळ आहे ज्याप्रमाणे आपण नेहमी विणतो त्याप्रमाणे विणायची आहे. तर ही ओळ आणि त्याच्या पाठीमागची ओळ आपण पूर्ण करून घेऊया. 2 ओळी झाल्या. पुन्हा इथे एक टाका वाढवायचा आहे लगेचच्याच सुलट ओळीला. पुन्हा एकाचे 2 टाके करायचे, पुढचे सगळे सुलट. ही ओळ येईल. त्यानंतर पुन्हा पाठीमागची ओळ ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे विणायची आहे. तर याही 2 ओळी आपण आता पूर्ण करून घेऊया. ह्याही 2 ओळी झालेल्या आहेत. इथे आपण 2 टाके 2 सुलट ओळीला वाढवलेले आहेत. आता टाके कमी करायचे आहेत. ज्याप्रमाणे इथपर्यंत टाके वाढवले ज्या क्रमाने त्याच क्रमाने आता टाके कमी होणार आहेत. तर पहिले 3 टाके सुलट विणायचे, त्यानंतर चौथा टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा न विणता, पाचवा टाका विणायचा आणि हा चौथा जो टाका आहे तो यावरून काढून टाकायचा. बाकी पुढची ओळ एकसारखीच असणार आहे, त्यामध्ये काही फरक असणार नाहीये. तर इथे एक टाका या ओळीला कमी झाला, सुलट ओळीलाच टाके आता कमी होणार आहेत. तर ह्याही 2 ओळी, ही ओळ आणि त्याच्या पाठीमागची ओळ आपण पूर्ण करून घेऊया. या 2 ओळी पण विणून झालेल्या आहेत. पुन्हा या ओळीला एक टाका कमी करायचा आहे. पहिले 3 विणायचे, चौथा उचलायचा, पाचवा विणायचा, चौथा टाका त्यावरून काढून टाकायचा. म्हणजेच ज्याप्रमाणे 2 टाके आपण पाठोपाठच्या ओळीला वाढवले त्याचप्रमाणे 2 टाके एका पाठोपाठच्या ओळीला कमी केलेले आहे. हा बरोबर स्कार्फचा मधला भाग आहे. तर ही ओळ आहे याप्रमाणे पूर्ण करायची आहे आणि त्याच्या पाठीमागची ओळ नेहमी विणतो त्याचप्रमाणे विणायची आहे. तर याही 2 ओळी आपण आता पूर्ण करून घेऊया.
इथे 2 ओळीला आपण टाके कमी केले. हा मार्कर जो आहे तो काढायचा आहे. तो मार्कर आता पुन्हा इथे रिप्लेस करायचा आहे. इथून पुढे ज्या क्रमाने आपण टाके वाढवलेले आहेत त्याच क्रमाने कमी करायचे आहे. यापुढचं विणकाम याप्रमाणे असणार आहे. शेवटचा टाका इथे वाढवल्यानंतर हे आत्ता जे आपण 2 टाके वाढवले आणि 2 टाके कमी केले त्याच्या आधी पर्यंत जेवढ्या ओळी विणलेल्या आहेत तेवढ्या ओळी आता इथून पुढे विणायच्या आहेत. त्यामध्ये कुठेही टाके वाढवायचे नाहीत. त्यानंतरच्या सुलट ओळीला एक टाका कमी करायचा आहे आत्ता दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा 20 ओळी या विणायच्या आहेत. पुन्हा 21व्या ओळीला टाका कमी करायचा, 22वी ओळ आहे अशी येईल, पुन्हा 20 ओळी विणायच्या. याप्रमाणे हा क्रम चालू ठेवायचा आहे. म्हणजेच आपण 20 ओळी विणायच्या, त्यानंतर एक टाका वाढवायचा, याप्रमाणे जेवढं विणकाम केलेलं होतं इथंपर्यंत तेवढंच विणकाम आता करायचं आहे. तर हे सर्वसाधारणपणे 10 इंच इतकं होतं, तर त्याप्रमाणे आपापले विणायचं आहे आणि त्यानंतर मग पुढचा भाग येईल. प्रत्येकाच्या इथल्या या ओळी कमी जास्त असू शकतात. माझ्या या साधारणपणे 34 ओळी आहेत, तर आता मी 34 ओळी विणणार, त्यानंतर एका सुलट ओळीला टाका कमी करणार, उलट बाजूची आहे अशी येईल, पुन्हा 20 ओळी विणायच्या, पुन्हा 21-22 ओळीला एक टाका कमी होईल. याप्रमाणे हे विणकाम चालू ठेवायचं आहे. जिथपासून आपण 20 ओळीनंतर टाका वाढवायला सुरुवात केलेली आहे तितकं विणकाम किंवा जितक्या वेळा आपण 20 ओळीनंतर टाके वाढवलेले आहेत तितक्या वेळा टाके कमी करायचे आहेत, तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे साधारणपणे एक 10 इंच इतकं असलं पाहिजे. 20 ओळी झाल्यानंतर सुलट ओळीला एक एक टाका इथे आपण कमी करत आलेलो आहोत आणि ते इथून इथपर्यंत झालेलं आहे. साधारण ते 10 इंच इतकं आहे. इथून पुढे टाके कमी करायचे आहेत तर ते याप्रमाणे, तर पहिल्यांदा याप्रमाणे हा आपण टाका कमी करतो. इथे एक टाका कमी झाला. तर ही पहिली ओळ आहे टाके कमी करायची. यानंतर 7 ओळी आहेत अशा विणायच्या, म्हणजे एकूण 8 ओळी होतात. त्यानंतरच्या सुलट ओळीला पुन्हा टाका कमी करायचा. ही झाली सुलट बाजूची ओळ. उलट बाजूची ओळ आहे अशीच येईल, उलट बाजूला टाके कमी होत नाहीये. तर ही दुसरी ओळ आहे. तर ही दुसरी ओळ झाली. पहिल्या सुलट ओळीला इथे टाका कमी होईल, त्यानंतर 7 ओळी आहेत अशा विणायच्या. पुन्हा त्याच्या पुढच्या ओळीला म्हणजे पुन्हा पहिली ओळ येईल, त्या ओळीला पुन्हा इथे टाका कमी करायच्या, पुन्हा 7 ओळी विणायच्या.
याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. प्रत्येक 8 ओळींमध्ये पहिल्या ओळीला टाके कमी करायचे आहेत. एक एक टाका इथे कमी होत जाईल आणि याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आणि सुईवर 6 टाके उरले की थांबायचं आहे. स्कार्फच्या शेवटाकडे आपण चाललेलो आहोत. आता लवकर लवकर टाके कमी होणार आहेत. हा जो इथला भाग आहे तो आता आपण विणणार आहोत. तर आता इथून पुढे प्रत्येक 8 ओळींमध्ये पहिल्या ओळीला टाका कमी होईल आणि त्यानंतर 7 ओळी विणायच्या, पुन्हा टाका कमी करायचा. याप्रमाणे विणकाम चालू ठेवायचं आहे आणि 6 टाके उरले की थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. शेवटचे 6 टाके राहिलेले आहेत. ही सुलट बाजूच आहे. या 6 टाक्यांवर 1 इंच इतकं विणायचं आहे. विणकाम याचप्रमाणे करायचं आहे. पहिले 3 टाके सुलट येतील, त्यानंतरचे 3 न विणता उचलायचे आहेत. आता इथंपासून 1 इंच इतकं झालं की थांबायचं आहे, तर तिथेपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, 6 टाके राहिल्यानंतर 1 इंच विणायचं होतं ते झालेलं आहे. पूर्ण स्कार्फचं विणकाम झालेलं आहे. आता टाके बंद करायचे. सुलट बाजूच असणार आहे ही. पहिल्यांदा पाठीमागून 3चा 1 करायचा, 3चा 1 केला. या 3 टाक्यांचा 1 उलटप्रमाणे करायचा, 3चा 1 उलटप्रमाणे करायचा. याप्रमाणे 2 टाके राहिलेले आहेत. हा जो पहिला टाका आहे तो या दुसऱ्या टाक्यावरून काढून टाकायचा. एकच टाका राहिलेला आहे. सगळे टाके बंद झाले. इथे असा छोटासा धागा कट करायचा. हा कट केलेला धागा या एका टाक्यातून काढायचा की आपला हाही टाका बंद होऊन जाईल. पूर्ण स्कार्फ तयार झालेला आहे. पहा, याप्रमाणे ही बाजू अशी इथे मध्यापर्यंत वाढलेली आहे आणि नंतर कमी कमी झालेली आहे. या स्कार्फची एक बाजू अशी प्लेनच असते. हा जो धागा आहे तो इथे असा लपवून टाकायचा, म्हणजे तो दिसणार नाही. असे मध्ये जे टाके दिसतात तिथे असा हा लपवून टाकायचा आहे धागा. दोन्हीकडूनही एकसारखाच दिसतो स्कार्फ हा. ही जी प्लेन बाजू आहे ती अशी मानेवर येईल. हा जो स्कार्फ आहे तो असा गोल गोल याप्रमाणे गुंडाळायचा आहे, म्हणजे गळा खूप गरम राहतो. हा असाही घातला तरी चालतो. बाकीचे स्कार्फ जे असतात ते रुंद मोठे वगैरे असतात, पण हा सोफी स्कार्फ हा डिझायनर स्कार्फ म्हणून ओळखला जातो. अगदी विणायला सोपा आहे, कमी वेळात होतो. जे नवीन शिकत आहे त्यांना सुद्धा अगदी सहज विणता येण्यासारखा आहे. एक नवीन प्रकार आहे. तर आशा आहे तुम्हाला हा नक्की पसंत पडेल, नक्की विणायला आवडेल.
तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.